हे ज्यावेळेस आईच्या गर्भामध्ये होते त्यावेळेस आईंनी काय वाचलं बरं? ज्ञानेश्वरी वाचली, गाथा वाचली, गीता वाचली, ज्ञानेश्वरी वाचली. पण तुम्हाला वाईट वाटू देऊ नका, कारण तुमच्या दोघांच्याही गळ्यात मला माळ वाटत माळ दिसत नाही, तुळशी माळ. आणि बाळाला एवढे मोठे संस्कार दिले, हे कोण्या शाळेला शिकतात?
जिल्हा परिषद शाळा शिरढोण.
आहे का त्यांचे टीचर आहेत का सोबत?
टीचर आहेत ना यांच्या.
ताईकड द्या, ताईकड. ताई, तुम्हाला काय म्हणून धन्यवाद द्यावं? तुमच्या शाळेचं काय नाव आहे?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरढोण, तालुका पंढरपूर.
आणि जिल्हा परिषद शाळेत किती विद्यार्थी आहेत ताई?
आता 72 विद्यार्थी आहेत, 3 टीचर आहेत.
आणि आहे आमच्या खेड्यापाड्याच्या जिल्हा परिषद शाळेला आता लॉक लागले ताई. कशामुळे लागतात की सर्व पालक आपल्या मुलाला आणि इंग्लिश स्कूलला टाकायलेत. वास्तविक पाहता इंग्लिश हा आपला जरी तुमच्या शाळेचा विषय असेल पण मराठवाड्याचा हा मराठी भाषेवर प्रभुत्व आहे. कारण ज्ञानेश्वर माऊलींनी काय सांगितलं दादा, कोणाला वही आठवते का याच्यामध्ये प्रेक्षकांना? ये मराठ्याचे नगरी ब्रह्मविद्येचा सुखाळू करी, नाही का? माझे मराठ्याचे बोल कौतुके, अमृता पैजा जिंके, आईशा अक्षरे रसिके मेळविना.
पै जिंके.
ताई, तुम्ही तुमचा विषय काय नेमका?
सर्व विषय शिकवतो आम्ही, पहिली ते पाचवी पर्यंत.
पूर्ण विषय शिकवता?
हा, सर्व.
ताई, तुम्ही एक कुंभाराचं काम करता बघा. जसं ताई तुमच्या शाळेला काय म्हणून धन्यवाद द्यावा, प्रेक्षकांना विनंती बघा, एक जर टीचर चांगला मिळाला तर चांगले संस्कार लागतात दादा. आणि मला पण वाटतं की ह्या मुलं ज्यावेळेस गर्भामध्ये होते त्यावेळेस आणि आईचे कर्तव्यदक्ष माता आणि निर्व्यसनीय सत्वगुण पिता असावा लागतो, त्यावेळेस अशी संतती या ठिकाणी जन्माला येते. ताई, तुम्हाला वारकऱ्याबद्दल काय बोलायचे बोलू शकता.
वारकरी ज्यासाठी आलेले आहेत ते खरंच आपल्या पांडुरंगाचे भक्त आहेत. या वर्षी सुद्धा एकदम त्यांच्या मनाप्रमाणे पाऊस मिळावा, धनधान्य समृद्धी वाढावी, शेत जमीन त्यांच्या मनाप्रमाणे पिकावी आणि असंच सुख समाधान, दीर्घायुष्य, आरोग्य त्यांना लाभावं असं मी विठ्ठल चरणी प्रार्थना करते. आणि आमच्या शाळेचं कौतुक केलं, आमच्या मुलांचं कौतुक केलं, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देते.
धन्यवाद. आमच्या पण चॅनलला सबस्क्राईब आहेत का?
हो, आमचे SMCचे अध्यक्ष कर्णदेव भुसनर आहेत, त्यांना आम्ही तात्या म्हणतो. शाळेला फार उपयोगी असं काम करतात ते आपल्या.
तात्या, खरंच तुम्ही तात्या आहात आणि तुम्हाला टीचर एकदम चांगले मिळाले म्हणून असे मुलं घडल्या गेले बघा. थोडं काही बोला तुम्ही शाळेविषयी आणि आमच्या वारकऱ्याविषयी.
नमस्कार. आज आपण शिरढोण शाळा, शिरढोण तालुका पंढरपूर, जिल्हा परिषद शाळा, या शाळेमधील जे आमचे विद्यार्थी आहेत, एक ऋषिकेश आणि एक गौरवी, या दोन्ही मुलांनी काल दिंडी काढली आमच्या शाळेमार्फत. ते विठ्ठलाचं ही परिधान केलं आणि रुक्मिणीचं असं त्यांनी, आणि सर्व शाळेतील मुलांनी, सर्व शिक्षक, आमचे सगळे स्टॉफ, सगळं.